नमस्कार दादा, आज अ, हिंदकेसरी मानाचा मैदान आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. सुंदर असा मैदान आयोजित केला आहे. एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा आहे आणि या परंपरेच्या यात्रेनिमित्त, अ, भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त, आई जोगेश्वरीच्या यात्रेनिमित्त आज अ, मैदान आयोजित केलं आहे. चांगलं मैदान आयोजन केलं आणि हिंदकेसरी मैदान आहे, नामांकित मैदान आहे.
आणि दादा, आजचं नियोजन कोणी केलं आपलं?
आपलेच अ, मोठे बंधू सुरेंद्र पाटील, आकिब शेठ पटेल आणि विठ्ठल नाना आणि किसन शेठ मोराळे मायणीचे, त्यांनी मिळून हा नियोजन केलं आहे.
हां.
वीस बावीस दिवसापूर्वीच हा नियोजन झाला होता. बापू आंबेकर आणि सगळी आपली मंडळी मिळून आणि उर्मिलाताई यांच्या नियोजनामध्ये ही गाडी पळाली.
आणि दादा, आपली गटाला गाडी पण पास झाली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
गाडी बघा, गाडी तर प बैल पळून
आणि आपल्या मुंबईमध्ये पण अ, खूप गाडी पळते आणि खूप नाव होतं आहे गाडीचं.
नाही, चांगली गाडी, दोन्ही पळणारे बैल आहेत, दोन्ही पब्लिकचे बैल आहेत, त्याच्यामुळे ही गाडी चांगलीच पळणार होती, चांगलीच पळाली.
आणि दादा, नानांबद्दल काय सांगाल?
नानांबद्दल काय सांगा, आपण जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. अ, ह्या बैलप्रेमी जे चाहता आहे नानांचं, चाहता वर्ग खूप मोठा आहे आणि संपूर्ण अ, चाहता वर्ग नानांवरती प्रेम करत राहतात आणि आणखीन त्यांचे फॅन फॉलोअर वाढतात आहे, कारण की नानांचं जे वागणं आणि नानांची जी अ, लोकांना द्यायची वेळ ती खूप चांगली आणि प्रत्येकाला चांगलं सन्मान, मान सन्मान देतात, त्याच्यामुळे त्यांना प्रत्येकाकडे म्हणजे आकर्षकच करतात.
तर आपली नवीन खरेदी पण केली तुम्ही फायर म्हणून, त्याच्याबद्दल काय सांगाल?
फायर आपण खरेदी केला होता. आपला जवळचा भाऊ म्हणजे किरण वांगणी, किरण शेठ शेलार या मित्र आहे, त्याला आपण बड्डेसाठी गिफ्ट दिला होता.
हां. हां.
सुंदर असा नाव करतोय, म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त तो आज अ, मुंबईमध्ये गाड्या करतो आणि सुंदर असा प स्पीड पण लावतो.
तर आपल्या घरची गाडी कधी पळताना भेटेल इकडे वरती?
लवकरात लवकर पळवायचा विचार आहे, बघू जसा योग आला तसा आपण शंभर टक्के पळवण्याचा प्रयत्न करू.
हां. ओके दादा, धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.